नमस्कार, Sushama chame या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर अक्षय तृतीया म्हणजे 350 मुहूर्तापैकी शुभ मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. कधीही क्षय न होणारा असा अक्षय तृतीयाचा सण 2024मध्ये शुक्रवारी दिनांक 10 मे ह्या दिवशी आला होता, म्हणजे कालच झाला आहे. आपण सगळ्यांनीच साजरा केला. तर मी सुद्धा घरच्या घरी आनंदाने असा सण साजरा केला. छान अशी फुलं तोडून आणले आणि हा व्हिडिओ बनवून घेतला. सकाळी लवकर उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली, गॅसची पूजा करून घेतली, फुलं काढून आणले, घर झाडून सगळीकडे स्वच्छ केलं. नंतर मग गरम पाणी चहा घेतला. त्याच्यानंतर देवपूजा झाल्यानंतर चहा वगैरे घेतला. तर अशी छान मी देवपूजा पण केली, तुळशींना पाणी घातलं, झाडांना पाणी घातलं. सुंदर सकाळ अशी आज आता सूर्याची किरणं येत आहेत हळूहळू. तर असं झाडांना हिरव्यागार पाणी घातलं. उन्हाळा असल्यामुळे खूप कोमेजली जातात. तर अक्षय तृतीया दिवशी नैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा असतो. तर मी अशी डाळ शिजायला ठेवली, लसूण वगैरे सोलून घेतलं, कांद्याचं खोबऱ्याचं वाटण बनवायचं आहे, त्याची तयारी करत आहे. तर छान पद्धतीने असा साजरा केला. तर बघा, मला हा व्हिडिओ असा बनवायचा होता. तर मी अजून कोणी उठली नव्हती मंडळी, तर मी एकटीच्या एकटी कसं ट्राय करत होते बघा. तर असं करायचं होतं, तर मी हे बघा असं केलं. चला म्हटलं काय जमत तर नसेल तर ट्राय करून बघूया. तर हे बघा, मी असं ट्राय केलं. बघताय का, मी एकटी काय पण ट्राय असं करून बघते. तर मी हे असं छान फुलं वगैरे आणली, नैवेद्याची तयारी तर करतच होती. तर असं नैवेद्यासाठी पुरणपोळी वगैरे बनवून घेतलं. अक्षय तृतीया म्हणजे शुभ मुहूर्त, कुठलाच मुहूर्त बघायची गरज नाही. त्या दिवशी कुठलं खरेदी केलेलं खूप शुभ मानलं जातं, कारण त्या दिवशी जे खरेदी केलेलं असतं ते आपल्याला आयुष्यभर पुरतं असं म्हटलं गेलं आहे. तर देवपूजा वगैरे छान करून, आपण तर काही खरेदी वगैरे केली नाही, पण छान देवाची पूजा करून देवासमोर एवढंच मागितलं, हे देवा सुख समाधान समृद्धी दे, दुसरं काही नको, दोन घास सुखाचे मिळू दे आणि ह्यालाच बरकत दे, असं करून छान पूजा करून घेतली. आणि त्या दिवशी एक सुंदर अशी सुरुवात म्हणजे माझ्या मुलाचा त्या दिवशीच जन्म झाला आहे, पण तारखेनुसार 6 मेला आला होता यावर्षी. तर त्याचा खरा जन्म म्हणजे अक्षय तृतीया दिवशी 2011 साली हा असा माझा मुलगा जन्माला आला होता. तर त्याचं आम्ही दोन्ही दिवशी असं वाढदिवससारखा साजरा करतो, म्हणजे त्याचं औक्षण वगैरे करते मी त्या दिवशी पण. आणि असं गोडधोड नैवेद्य बनवलं आणि देवाला नैवेद्य दाखवलं. आमची साधी भोळी पूजा देवा मानून घे. आणि हा अक्षय तृतीयाचा सण सगळ्यांना आनंदित आणि सुखदमय जावो ही अशी प्रार्थना.